नमस्कार. वेगवेगळ्या कारणांनी आपल्याशी प्रतारणा करणाऱ्या, आपल्याशी गद्दारी करणाऱ्या, आपली साथ सोडून जाणाऱ्या बहुतेक सगळ्यांनाच उद्धव ठाकरे यांनी जा बाबांनो, तुम्हाला तुमचे स्वार्थ साधायचेत ना, खुशाल जा, असं स्पष्टपणे सांगितलं. आपण अनेकदा ते पाहिलं, ऐकलं. कुणी खोक्यांसाठी विकलं गेलं, कुणी ईडीच्या धाकाने गेलं, तर कुणी वैयक्तिक राक्षसी महत्त्वाकांक्षेमधून गेलं. पैशासाठी विकले जाणाऱ्यांचं सोडून द्या, त्या खोके बहादरांबद्दल काहीही बोलण्याइतकी त्यांची अजिबातच लायकी नाही. मला त्या आपल्या कोल्हापुरातील निवडणुकीसाठी कोणीतरी या खोक्यांच्या बदल्यात विकले जाणाऱ्यांवरती तयार केलेलं एक गाणं प्रचंड आवडलं होतं. तुम्ही ऐकलं होतं का ते? व्हायरल झालेलं होतं ते. एक झलक ऐकवतो तुम्हाला आणि मग पुढे आपल्या आजच्या विषयावरती बोलूच आपण.
काय राव होता तुम्ही, काय सांगा आज हाय. जनतेचे उपकार झटक्यात विसरता, इकडे तिकडे उड्या आणि कुठे कुठे घसरता. शोधायचं कुठं कपात की बशीत, मत देऊन तुम्हाला घातली आम्ही काशीत. आज तुमच्या मनात स्वार्थाचा कोंब आहे, विकासाच्या नावानं नेमकीच बोंब आहे. शेतकऱ्यांचा नाही कधी आला बरं पुळका, खोक्यापुढे यांचा स्वाभिमान गळका. कशापायी केला सांगा गद्दारीचा गुन्हा? हो दादा, नको आता तुम्ही पुन्हा. हो दादा, नको आता तुम्ही पुन्हा. अहो दिसायला नुसतं तुम्ही हाय पिवळं, सोन्याच्या नावाखाली बेंटेक्स वळ. मोराची पिस लावून बसलेत कावळे, पास झाले आता स्वार्थाचे चाळे. अहो विकायला काढलाय मराठी बाणा, म्हणूनच म्हणतोय ओ दादा, ओ दादा, तुम्ही नको आता. ओ दादा, तुम्ही नको आता पुन्हा. ओ दादा, तुम्ही नको आता पुन्हा.
ऐकलं? या खोक्यांसाठी आपलं इमान विकणाऱ्या उद्धव ठाकरे यांच्याशी, मूळ शिवसेनेशी गद्दारी करणाऱ्यांना सगळीकडे हेच ऐकावं लागतंय. त्यांच्यापैकी जे आता या लोकसभेच्या रिंगणात आहेत ते तर आपटणार आहेतच आणि बाकीचे विधानसभेच्या वेळी नामशेष होऊन जातील. गद्दारांचा सन्मान करण्याची परंपरा गुजरातमध्ये कदाचित असू शकेल, मला माहिती नाही, परंतु शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये ती नाही. मराठी मातीमधील जनता या अलिबाबा आणि चाळीस चोरांची गद्दारी कधीच सहन करणार नाही. लोकसभा निवडणुकीच्या निकालातून त्या सगळ्यांना त्याची प्रचिती येईलच. असो, विषय सध्या मुंबई उत्तर पश्चिमचे एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेनेचे उमेदवार ravindra waikar यांचा आहे. हो ना हो ना असं करत बराच सस्पेन्स क्रिएट करत मग अखेर काही दिवसांपूर्वी त्यांनी उद्धव ठाकरेंचा हात सोडून एकनाथ शिंदेंचा हात हाती घेतला.
आपण सगळ्यांनीच ते पाहिलं त्यांचा प्रवेश सोहळा. तीन की चार वेळा शिवसेनेचे नगरसेवक, मग आमदार, आणखीन विविध पदं, त्यात सत्तेची पदं, पैसा कमावण्याची पदं, असे सगळंच सगळंच शिवसेनेच्या कृपेने त्यांना मिळालं. आधी बाळासाहेब आणि मग उद्धव ठाकरेंच्या कृपेने मिळालं. या लोकांचं काय होतं ना, मी सांगतो तुम्हाला एक निरीक्षण. सगळेच म्हणजे एकनाथ शिंदेपासून ते या रवींद्र वायकरांपर्यंत सगळेच लोक, यांचं आधी समाजामध्ये स्वतःचं काही अस्तित्व नसतं. सुरुवातीला पक्ष त्यांना सुरुवातीला पक्ष संघटनेमध्ये काही पदं देतो, मग हळूहळू निवडणुकीच्या राजकारणामध्ये त्यांना उमेदवाऱ्या दिल्या जातात. शाखा प्रमुख, गटप्रमुख वगैरे असलेले हे लोक मग नगरसेवक होतात. त्यातील काही जण चमकदार कामगिरी करतात, स्वतःही मोठे होतात आणि कृतज्ञता म्हणून आपल्या पक्षालाही मदत करण्याची भूमिका घेतात. ज्या पक्षामुळे आपलं सामाजिक अस्तित्व निर्माण झालं, स्कूटर किंवा रिक्षावरून आपण चार चाकीमध्ये आलो, चाळीमधून आपण फ्लॅटमध्ये शिफ्ट झालो, त्या पक्षाला मदत करणंही आपलं कर्तव्य आहे असं काही जण सुरुवातीला मानतात. त्यातून पक्षप्रमुखांच्या विशेष नजरेमध्ये ते येतात आणि मग असे लोक पुढे आमदार होतात. याच रीतीने मग त्यातील काही लोक आणखी पुढे जाऊन मंत्री वगैरे होतात, खासदार वगैरे होतात. अर्थातच तोवर ते बरे वाईट असे सगळे उद्योग करून आर्थिकदृष्ट्या गब्बर झालेले असतात. त्यातून त्यापैकी अनेकांचे विचार मग बदल बदलत जातात. आधी पक्षाविषयी, पक्षप्रमुखांविषयी कृतज्ञता व्यक्त करणारे हे लोक नंतर मात्र पक्षाला आम्ही पोचतो, पक्षप्रमुखांना आम्हीच पोचतो वगैरे भाषा करायला लागतात. कुठे चार पैसे खर्च करण्यासाठीची, कुणाला मदत करण्यासाठीची, मिजाज करण्यासाठीची आपली पात्रता पक्षाने आपल्याला सुरुवातीला पद, प्रतिष्ठा, सन्मान मिळवून दिल्यामुळेच आपल्यामध्ये निर्माण झाली. ही महत्त्वाची बाब हे लोक विसरून जातात किंवा पैसा आणि त्या पैशातून आलेली मगरुरी किंवा अहंकार त्यांना ते विसरायला भाग पडतं. आपण स्कूटरवरनं फिरायचो किंवा आपण रिक्षा चालवायचो आणि आज आपण कुठे आहोत ते कुणामुळं, याचं भान ते गमावतात. पक्ष किंवा पक्षप्रमुख कोण, आपणच सगळं काही, अशा अहंकारामध्ये मग हे लोक वागू लागतात. परंतु आपल्याकडे एक म्हण आहे ना, काय ते मांजर डोळे पिटून डोळे मिटून दूध पित असते, म्हणजे तिला असं वाटतं की आपल्याला कोणी पाहतच नाही, आपण चोरून दूध पितोय ते. तसं असतं या लोकांबद्दल. जनता सगळं पाहत असते, पण अरे हा माणूस दहा वर्षांपूर्वी कुठे होता, वीस वर्षांपूर्वी कुठे होता आणि आज याची काय मिजास आहे, ते सगळं जनता पाहत असते. जोवर सगळं सुरळीत चाललंय तोवर जनतासुद्धा त्यात फारसा हस्त हस्तक्षेप करत नाही. परंतु जेव्हा असे हे लोक त्याच पक्षाशी किंवा पक्षप्रमुखांशी प्रतारणा करून सुरत, गुवाहाटी अशा वाऱ्या करू लागतात, खोके घेऊन निष्ठा विकतात, तेव्हा मात्र जनता ते सहन करत नाही. मग आपल्या हातातील अधिकार ती चोखपणे बजावते आणि या उन्मत्त झालेल्या गद्दारांना त्यांची जागा दाखवते. येत्या चार जूनला तेच होणार आहे.
रवींद्र वायकरांनी अनेक चांगली कामं केली, लोकसेवा केली, त्यातूनच ते पुन्हा पुन्हा निवडूनही येत राहिले. परंतु या सगळ्यात ते आर्थिकदृष्ट्याही गब्बर झाले. त्यात कुठेतरी कधीतरी हातून काहीतरी चुका घडल्या असणार. फडणवीस आणि आता एकनाथ शिंदे यांचं सद्य राजकारण हे अशा चुका करणाऱ्यांच्या जीवावरती चालतं. ज्यांचे ज्यांचे हात दगडाखाली आहेत किंवा येऊ शकतात अशा सगळ्यांना ते चेपणार. एकतर आमच्यासोबत या किंवा मग जेलमध्ये जा, हेच त्यांचं राजकारण आहे. अनिल देशमुख किंवा संजय राऊत फडणवीसांच्या धमक्यांनी डगमगले नाहीत, घाबरले नाहीत, अखेर जेलमध्ये गेले, परंतु आपल्या पक्षासोबत किंवा आपल्या नेत्यांसोबत त्यांनी प्रतारणा केली नाही. आज ते महाराष्ट्रातील जनतेचे हिरो आहेत आणि जेलमध्ये जाण्यापेक्षा गद्दारी केलेली बरी असा विचार ज्यांनी ज्यांनी केला ते सगळेच महाराष्ट्रातील जनतेच्या दृष्टीनं आज खलनायक आणि महाराष्ट्र द्रोही ठरलेले आहेत. हेच वास्तव आहे. वायकरांनी जेलमध्ये जाण्यापेक्षा प्रतारणा निवडली. भले उद्धव ठाकरेंना सांगून गेले असतील तरीसुद्धा ती प्रतारणाच. एकनाथ शिंदेंच्या टोळीत ते सामील झाले आणि आता तर त्यांच्या पक्षाच्या वतीने ते मुंबईतून लोकसभेची निवडणूक लढवत आहेत. जनता त्यांचा काय निकाल लावायचा तो लावेल, नक्की लावेल. परंतु आज मी हा विषय का घेतला तर काल महाराष्ट्र टाइम्स वर्तमानपत्राच्या एका मुलाखतीमध्ये ravindra waikar असं म्हणाले की माझ्यापुढे एकतर जेलमध्ये जाणं किंवा पक्ष बदलणं हे दोनच पर्याय शिल्लक ठेवलेले होते आणि त्यामुळे मी नाईलाजाने पक्ष बदलण्याचा निर्णय घेतला. अहो वायकर, दाखवायचं होतं ना थोडंसं धाडस त्या अनिल देशमुख किंवा संजय राऊत यांच्यासारखं. दोषी असाल किंवा नसालही, परंतु फडणवीस आणि एकनाथ शिंदे यंत्रणांचा गैरवापर करून मला तुरुंगात टाकतायत पहा असं घोषित करून जायचं होतं ना तुरुंगात. उलट प्रतिष्ठा वाढली असती तुमची आणि त्यांच्या कचाट्यातून टॉर्चरमधूनही तुम्ही सुटला असतात. काही महिन्यांनी जामीन मिळालाच असता ना, परंतु तुम्ही ते धाडस दाखवलं नाही. त्या कोकणातील तुमच्याच पूर्वीच्या पक्षातील आमदार राजन साळवी यांच्यासोबत हेच सगळं सुरू आहे. त्यांच्याही पत्नीवर मुलांवरही या कपटी लोकांनी गुन्हे दाखल करायला लावलेत, केले आहेत ईडीनी वगैरे. त्यांच्याही अटकेची भीती आहे, टांगती तलवार आहे त्यांच्या डोक्यावर, परंतु ते अजून डगमगलेले नाहीत, लढतायत. टाका मला तुरुंगात असं उलट आव्हान देत आहेत. आज जनता त्यांचं कौतुक करते. तुम्ही घाबरलात, बळी पडलात, गेलात त्या शिंदेच्या सोबत, मग आता का उलटसुलट वक्तव्य करता आहात? राहा की तिकडे सुखाने. काल ते म्हणाले की माझ्यापुढे अन्य काही पर्याय नव्हता, मला धमकी दिली गेली होती. मग त्या वक्तव्याचे पडसाद आज जोरदार उमटणं साहजिकच होतं, कारण त्यातून फडणवीस शिंदे यांचं घाणेरडं राजकारण पुन्हा एकदा नव्यानं जनतेसमोर आलं. साहजिकच त्यामुळे ते चिडले असणार. एकतर निवडणुकांचा माहोल आहे, त्यामुळे त्यांनी वायकरांना आज तातडीने खुलासा करायला लावला. ऐका.
ईडीची नोटीस आल्यानंतर माझा शिवसेनेमध्ये प्रवेश झाला, पण त्या मधल्या काळामध्ये काय घडलं होतं ह्या गोष्टी देखील तुम्हाला माहिती आहेत की ज्या वेळेला ईडीची नोटीस आली त्यावेळेला मी ईडीच्या माध्यमांना जे आहेत, ई ओ डब्ल्यू असेल, ईडी असेल, जी कंप्लेंट झाली त्याला सामोरा गेलो आणि हे सामोरा गेल्यानंतर त्यांना सांगितलं देखील मी की हे सर्व खोटं आहे आणि त्या पद्धतीने ते फेस पण केलं. आणि हे केल्यानंतर मी ज्यावेळेला उद्धव साहेबांना भेटलो, एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तीनदा भेटलो, तेही माझ्या इथे येऊन गेले आणि त्यांना मी म्हटलं होतं की बाबा ही अशी जी परिस्थिती आली याच्यामधून मार्ग काढला पाहिजे आणि हा मार्ग काढणं एकच आहे की वरिष्ठांना म्हणजे पंतप्रधानांना वगैरे फोन आपल्याकडनं गेला ते सर्व जे चुकीचं चाललेलं आहे थांबू शकाल शकेल. परंतु त्यावेळेला त्यांनी मी काही तसं काही करू शकत नाही अशा पद्धतीचं त्यांचं होतं, तुला फेस करावं लागेल. आता फेस करावं लागेल म्हटल्यानंतर कशा पद्धतीने फेस करायला पाहिजे? एक तर तुम्हाला माहिती आहे की चव्हाण हे आतमध्ये गेले होते त्यांच्या ह्याच्याबद्दल. फेस म्हणजे एकतर आज जायचं ते मी म्हटलं, किंवा आपण एखाद्या पक्षात गेला आणि आपली एक जर भूमिका जर समजवली आणि ती समजत असेल आणि त्याच्यानंतर मी तो प्रवेश केलेला आहे. असं नव्हे, कारण माझं होतं ते खरंच होतं, मी फेस केलंच होतं. फक्त मला माझ्या मागे माझ्या पक्षप्रमुखाने उभं राहिलं पाहिजे होतं, माझी त्याच्यातनं सोडवणूक केली पाहिजे होती, ही झाली नव्हती. आणि मग मी आत्ताचे मुख्यमंत्री जे आहेत शिंदे साहेब यांच्याबरोबर आमच्या चर्चा झाल्या आणि या चर्चा झाल्यानंतर त्यांनी ते ऐकून घेतलं माझं संपूर्ण म्हणणं की हे काय आहे, कसं काय आहे. आणि त्यांनी मग संबंधित अधिकाऱ्यांना बोलून सांगितलं की हे सर्व बरोबर असताना तुम्ही असं का करता. एवढा त्यांनी पाठिंबा दिला आणि पाठिंबा दिल्यानंतर जो टेन्समध्ये आम्ही गेलो होतो, डिप्रेशनमध्ये जे गेलो होतो, ते सर्व निघून गेलेलं आहे.
मी अडचणीत आलेलो होतो, त्यामुळे उद्धव ठाकरेंना मी सांगितलं की तुम्ही मोदींची, अमित शहांशी वगैरे बोलून मला या सगळ्यातून सोडवा, परंतु उद्धव ठाकरेंनी ते केलं नाही. ऐकलं ना? ज्या उद्धव ठाकरेंनी मोदी आणि अमित शहांसोबत खुलेआम मोठी लढाई सुरू केली आहे, संघर्ष करतायत, ज्या पद्धतीनं देशपातळीवरती राहुल गांधी त्यांच्याशी लढतायत, मोदी आणि शहांशी, त्यांचं वस्त्रहरण करतायत, त्याच पद्धतीने इथे महाराष्ट्रात उद्धव ठाकरे त्यांच्याशी लढतायत, इथल्या फडणवीस आणि त्यांच्या बाकी चेले चपाट्यांशी संघर्ष करतायत. ते उद्धव ठाकरे कसं काय तुम्हाला वाचवण्यासाठी मोदींना विनंती करू शकत होते हो वायकर? तसं केल्यावर त्यांच्या लढण्याला काही नैतिक अधिष्ठान राहिलं असतं काय? आणि तुम्हाला वाचवण्यासाठी मोदींनी उद्धव ठाकरेंवरती काही अटी टाकल्या नसत्या काय? किंवा नंतर ते हे जगजाहीर केलं नसतं काय की भ्रष्टाचारांना वाचवण्यासाठी मला फोन केला उद्धव ठाकरेंनी?
तुम्ही फेस करा, हा त्यांचा सल्ला योग्यच होता वायकर. लॉंग टर्मचा विचार करता तुमच्या फायद्याचा होता तो, परंतु तुम्हाला तो पटला नाही. त्याऐवजी होतात त्यापेक्षा अधिक गर्तेत नेणारा मार्ग तुम्ही निवडलात. आता त्याचे बरे वाईट, चांगले वाईट सगळे परिणाम स्वीकारा. उगाच सहानुभूती मिळवण्यासाठी काहीबाही वक्तव्य करणं थांबवा, आपल्या गद्दारीचं समर्थन करणं थांबवा. तुम्ही भले त्या सुरुवातीच्या कळपासोबत सुरत गुवाहाटीला गेले नसाल, परंतु नंतर त्यांच्यातच सामील झालेला आहात. त्यामुळे महाराष्ट्राच्या नजरेत आता तुम्ही सुद्धा त्यांच्यामधीलच एक आहात, वेगळे नाहीत अजिबात. लक्षात ठेवा हे सगळं. असो, खरं तर आज डॉक्टर दाभोलकरांच्या खटल्याचा निकाल लागलाय, त्यावरती काही महत्त्वाचं बोलायचं होतं, परंतु म्हटलं पहिले हे ravindra waikar आख्यानाकडे जरा पाहू आणि मग उद्या त्या विषयावरती बोलू. असो, थांबण्यापूर्वी आपलं नेहमीचं शेवटचं आवाहन, चॅनल आपलं सबस्क्राईब केलं का बघा, दोन लाखाच्या आपण अगदी जवळ पोचलेलो आहे. अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आता लगेचच सबस्क्राईब करा. एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.